News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
पांगरमल ग्रामस्थांच्या वतीने पोलीस अधीक्षकांना निवेदन. पांगरमल येथे घडलेल्या घटनेची निपक्षपातीपणे चौकशी करावी: भीमराव आव्हाड. दिनांक चार सात दोन हजार चोवीस रोजी पांगरमल येथे गावातील जमावाने एकावर हल्ला करत त्याला जागीच ठार मारले असल्याची फिर्याद शालिका रमेश चव्हाण यांनी एम I D C police ठाण्यात दिली होती. तर घटना घडल्यानंतर काही तासातच एम I D C पोलिसांनी काही आरोपींना अटक सुद्धा केली आहे. मात्र आता इतर लोकांना आरोपी करताना चौकशी करूनच आरोपी करावे, तसेच पोलिसांनी निपक्षपातीपणे चौकशी करावी अशी मागणी समस्त ग्रामस्थांच्या वतीने पोलीस अधीक्षकांना निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. सदर घटनेमुळे संपूर्ण पांगरमल ग्रामस्थ दहशतीखाली आहे. पांगरमल गावातील संपूर्ण ग्रामस्थ प्रशासनास सहकार्य करण्यासाठी तयार आहे. मात्र विनाकारण पोलिसांकडून कोणत्याही ग्रामस्थांना नाहक त्रास होणार नाही याची पोलीस प्रशासनाने दक्षता घ्यावी अशा मागणीचे निवेदन पोलीस अधीक्षक राकेश ओला यांना देण्यात आले. याप्रसंगी भीमराज गेनोजी आव्हाड, रावसाहेब बनसी आव्हाड यांच्यासह मोठ्या प्रमाणात पांगरमल गावातील महिला उपस्थित होत्या.
पारधी समाजाच्या कुटुंबावर कोणीतरी हल्ला केला आणि कदाचित एखाद्या त्यांच्या त्यांच्यात वाद झाले आणि ते आवाज ऐकून गावकरी त्या ठिकाणी गेले. गावकरी गेल्यानंतर त्याच्यापैकी एक जण त्या कोणती शालिका कोण पारधी समाजाची महिला आहे तिने त्याला दवाखान्यात घेऊन गेले, तो मयत झाला तिकडं आणि तिने तिला कोणीतरी नावं लिहून दिले, काही लोकांनी मारलं, तिला गावातलं कोणाचंही नाव माहीत नाही, त्यांच्या त्यांच्यातच वाद झाले, त्यांच्या त्यांच्यातच हल्ला झाला. विनाकारण गावाला विटील धरलं त्यांनी, कर्म पोलीस कर्मचारी बी विनाकारण कोणाला पण उचलू राहिले. तर आम्ही त्यांना साहेबांना सांगण्यासाठी आलो की साहेब तुम्ही योग्य दिशेने न्याय हे करा, तपास करा आणि आम्हाला न्याय द्या. तुमच्या तपासामध्ये पूर्ण ग्रामस्थ तुम्हाला सहकार्य करणारच आहेत आणि जर आम्हाला जर न्याय मिळाला नाही तर आम्ही वरिष्ठाकडे जाऊ, पंकजा ताईकडे जाऊ, धनुभाऊकडे जाऊ, मुख्यमंत्र्यांची भेट घेऊ, पालकमंत्र्यांची भेट घेऊ, कर्डिले साहेबांची भेट घेऊ, संग्रामभाईंची सुद्धा भेट घेणार आहे. कारण विनाकारण आता काही परवा दिवशी मुंबईत आले ते मुलं दोन नवीन मुलं विचार काही माहीत नाही त्यांना, ते फक्त आरडाओरडा झालं ते जीवन थांबले जाऊ, त्यांना पण विचारलं. म्हणजे अपेक्षा आहे की जो जी घटना खरी झालेली आहे, घटना तर घडलेली आहे, पण ती कशी घडली, कोणी मारलं, त्याचा योग्य तपास करावा.
आता काय अपेक्षा आहे आपली?
विनाकारण गावकऱ्यांना दहशतीखाली ठेवू नये. साहेबांनी आता आश्वासन दिलं आहे की योग्य दिशेने जाऊ आम्ही, बघू आता काय करतात काय नाही. पुढचं पाऊल आम्ही गा ग्रामस्थ बसून ठरवू. या ठिकाणी आज सगळ्या महिला चार पाचशे लोक आलेले आहेत, याच्यानंतर आजूबाजूचे चार पाच गावचे लोक पण येणार आहेत. या असं पुढची दिशा आहे आम्हाला. जर दिशा जर यांनी जर वेगळ्या दिशेने जर तपास केला तर आम्हाला आमच्या पद्धतीने आम्ही पुढचं करणार आहे आम्ही सगळं.
प्रतिनिधी Swami Gosavi, news twenty four घडामोडी, अहमदनगर.